आज 24 डिसेंबर, प्रथमतः आपल्याला माहितीच आहे, आज आपल्या कर्मभूमीतले साने गुरुजी यांची आज जयंती. त्यांच्या पावन स्मृतींना मी प्रथम अभिवादन करते. तसेच आज आपण येथे जमलेलो आहे आपल्या साधनाईंची आज नवव्या पुण्यस्मरणार्थ, त्यांच्याही पावन स्मृतींना मी प्रथम विनम्र अभिवादन करते. आज सांगायला खूप आनंद होतोय आणि आपल्या सर्वांचं खरंच भाग्य की आपण जे आज श्रोते व्याख्याते आणलेले आहेत, त्यांना व्याख्याते म्हणणं योग्य नाही होणार. ते एक खरंच आपल्या मॅडमने सांगितल्याप्रमाणे त्यांची एक ओळख जी करून दिली आपल्याला, त्यांनी साने गुरुजींचा जो परिचय आपल्याला केलाय, खरं तर मी त्यांचे मनापासून प्रथमतः आभार मानते की तुम्ही आजच्या दिवशी येऊन आमच्या शिक्षकांना जो आपला बहुमूल असा, म्हणजे पूर्ण मी तर म्हणते साने गुरुजींचा जीवनपट आपण जो सादर केला, त्याबद्दल मी तुमचे खरं तर मनापासून आभार मानते की आमचं भाग्य की आज आम्हाला तुम्हाला ऐकायला मिळालं. कारण कार्यक्रम हे होतच असतात, पण प्रत्येक कार्यक्रमाची एक उंची असते. सर, आम्हाला सांगायला आनंद होईल की आम्ही 24 डिसेंबर असो किंवा मग नानासाहेबांचा वाढदिवस, त्या निमित्ताने कार्यक्रम करतच असतो, पण आजच्या कार्यक्रमाची उंची ही खरंच एक योग्य होती. कारण आपण मुलांना शिकवतो, मुलांना घडवतो, पण एक कुठेतरी शिक्षकही घडवला जायला पाहिजे. आणि शिक्षकाने अंतर्मनातून विचार केला, जसं की सरांनी सांगितलं, नियम तर लागलेलेच आहेत आपल्याकडे, थंबचे नियम आहेत, आमच्याकडे CCTV आहेत, आणि जसे जसे सरकारचे नियम येतात ते नियम आपण लागूच करतो. पण प्रत्येक शिक्षकाने जर खरंच मनापासून विचार केला की मी हा पेशा शिक्षकाचा पेशा आहे, तो कसा यायला पाहिजे. आणि आपल्याकडे उदाहरण उत्तम आहे साने गुरुजी. नक्कीच यातून आज काहीतरी तरी आपण शिकलो तरी सर तुम्हाला आम्ही काहीतरी देणं लागतं, म्हणून आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तुम्ही सांगितलेले उपक्रम नेहमीच किसान शिक्षण संस्था काही ना काही उपक्रम करत असते आणि त्या माध्यमातून मी तुम्ही सांगितलेला जो उपक्रम आहे वाचनाचा, आणि तो खरं तर काही सरांच्या फायद्याचा नाही की संस्थेचा फायदा नाही, तो स्वतःच्या फायद्याचा आहे. आणि कुठे ना कुठे वाचन केलं, ज्ञान वाढलं, ज्ञानाचं जे काम तुम्ही करताय त्यासाठी तुम्हालाही ज्ञान वाढतच राहतं. आणि माणूस असा आहे की ते जे शिक्षण घेणं त्याचं चालतं, ते अहोरात्र शेवटपर्यंत चालतं. असं नाही की तुमचं B.Ed झालं, MSc B.Ed झालं आणि शिक्षण संपलं, असं नाही. मी कालही एका ठिकाणी सांगितलं की आपल्याला यूट्यूबचं माध्यम चांगलं आहे आता, त्या माध्यमातून आपण शिकू शकतो. आणि आता जर आपण बघितलं की आत्ताच्या जनरेशनमध्ये हे पूर्वीचंच येणार आहे, जेव्हा साने गुरुजी गोष्टी सांगायचे गायनाच्या माध्यमातून, आणि आता पुन्हा तेच येत आहे की तुम्ही उपक्रमशील शिक्षण राबवलं पाहिजे. आपण बघतो आता नवीन नवीन जे आलेले आहेत ना, म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी ज्या आहेत ना आता, त्यांच्यामार्फत असंच असतं की नुसतं धडे शिकवणं योग्य नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी प्रोजेक्ट दाखवा, काहीतरी उपक्रम करा आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवा. नक्कीच आमच्या संस्थेमध्ये सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे नवीन उपक्रम चालू करू, जेणेकरून शिक्षकांनी त्यांना विद्यार्थ्यांना कसं घडवावं. आणि बऱ्यापैकी ग्रामीण भागातली संस्था असल्यामुळे काही जे विद्यार्थी ते खरंच होतकरू आहेत, शिक्षकांचे मुलं आहेत, त्यांना एवढ्या फॅसिलिटी मिळत नाही ज्या आपण नाशिक, मुंबई, पुण्यामध्ये बघतो. मग इथून त्यांना इतके पैसे देऊन तिकडं शिक्षण घेण्यापेक्षा आपल्या स्तरावरती जर आपण तेवढा उपक्रम केला तर नक्कीच वाचनातून, नुसतंच यूट्यूब बघण्यापेक्षा जर वाचनातून तुम्ही शिकवलं आणि सरांनी सांगितलेला उपक्रम जर चालू केला तर मला असं वाटतंय की नक्कीच आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये आपणच स्वतः फरक करू शकतो. आणि ज्याप्रमाणे या अगोदरही किसान शिक्षण संस्थाने वेगवेगळे उपक्रम सुरुवातीपासून चालू केलेत, ते नक्कीच बाकीच्या तालुक्याला त्याचा हेवा वाटेल. कारण सर, CCTV कॅमेरे हे आमच्याकडे सरकारने सांगण्या अगोदरच लागू झालेले आहेत. असे बरेच उपक्रम आहे की आपण ते ज्या काळानुरूप चालू करून दिलेले आहेत. पहिलेच आपल्या ग्रामीण भागात जरी शाळा असेल, आमच्या छोट्या छोट्या सिंधी, भातखेंडी या छोट्या शाळांमध्ये खूप सारे विद्यार्थी की त्यांची त्यांच्या म्हणजे वेगवेगळे उपक्रम जे घेतले त्यात चुनक दाखवली आहे. कारण आम्ही कसं करतो सर, तात्यासाहेबांची पुण्यतिथी ही 30 सप्टेंबरला आहे, पण आम्ही जवळजवळ 23 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर एक सप्ताह साजरा करतो संस्थेअंतर्गत आणि त्या सप्ताहांतर्गत वेगवेगळ्या स्पर्धा असतील त्या घेतल्या जातात. त्यामुळे मुलांना त्यांचे जे सुप्त गुण आहे त्यांच्यासाठी वाव येतो आणि नुसतंच शिक्षण नको असून बाकीच्याही गोष्टी, समाजोपयोगी गोष्टी, जेणेकरून साने गुरुजींसारखं राष्ट्राचं प्रेम ह्या मुलांना भेटायला पाहिजे. कारण आजकालच्या जनरेशनमध्ये राष्ट्राबद्दल प्रेम निर्माण करणं ही खरंच काळाची गरज आहे. मी सरांना शब्द देते की तुम्ही दिला सांगितले आणि आज तुम्ही इथे आले तर खरंच मनापासून मी सर्व संस्थेतर्फे तुमचे मनापासून आभार मानते. एक उच्च दर्जाचा कार्यक्रम आज इथे घडला त्याबद्दल आम्ही सगळे कृतकृत्य तुमच्याबद्दल. पुन्हा एकदा सरांचे आणि त्यांच्यासोबत आलेल्या सरांचे आभार मानते. आज 24 डिसेंबर आपल्याला माहिती आहे साधनाताईंची 9वे पुण्यस्मरण आहे, त्याबद्दल आईंबद्दल सगळ्यांना माहिती आहे. अजून मी काही वेगळं सांगायला नको, पण प्रत्येक गोष्टीची अशी बारीक दखल घेणं जे गुण होता तो एक आईमध्ये होता. सर, सांगायला आनंद होईल, आई जेव्हा पहिल्यांदा जिल्हा दूध संघामध्ये निवडून गेल्या आणि तिथे गेल्यानंतर त्यांचे जे विषय असतात प्रोसिडिंगवरचे, त्या विषय जे होते ते सगळे इंग्लिशमध्ये होते आणि तिथले MD जे होते ते MTech डेअरीमधले, त्याच्यामुळे त्यांना सगळे विषय आईने तिथे जेव्हा प्रथमतः गेल्यानंतर पहिल्याच मीटिंगमध्ये सांगितलं की साहेब हे विषय तर आम्हाला काही कळणारच नाही, हे उद्याच तुम्ही मराठीत करा आणि पुढच्या मीटिंगला आम्हाला मराठी विषय द्या. त्याप्रमाणे त्यांनी लगेच बदल केला आणि ती बदल करून आणला. म्हणजे एक छोटे छोटे ज्या बारीक गोष्टी आहेत त्याकडे लक्ष देणं, एक वात्सल्यमूर्ती म्हणून मी प्रथमतः आईला अभिवादन करते आणि त्या आईच्या माध्यमातून माझ्या हातून तशीच सेवा घडत राहो एवढीच या दिवशी मी आपल्या सगळ्यांना एक शब्द देऊ शकते. पुन्हा एकदा सर्व पालक आणि ज्यांचे आज गुणगौरव झाले, वर्षभरात आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धा परीक्षा घेतो. सांगायला आनंद होईल की जितक्या आपल्या शालेय परीक्षा आहेत तितक्याच आपले स्पोर्ट्समध्येही विद्यार्थी पुढे गेलेले आहेत. म्हणजे इवन बॉल बॅडमिंटनमध्ये राज्यस्तरावर असो की कुस्तीत राज्यस्तरावर असो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मुलीही पुढे गेल्या आहे. त्यामुळे एक अभिमानाची बाब आहे आणि येणाऱ्या वर्षीही सर्व विद्यार्थ्यांनी याप्रमाणेच यश मिळावे आणि पुढच्या वर्षी आपला जो आजची जी 100 आहे ते नक्कीच 150 विद्यार्थी यावेत हीच अपेक्षा करते.
आणि पालकांनाही मनापासून मी आभार मानते की बराच वेळ झाले आपण इथे थांबलेले आहेत, पण आपला हा गुणगौरव बघण्यासाठी विद्यार्थी खूप प्रयत्न करतात, त्यामुळे तुम्ही त्यांना सहकार्य करा. दरवेळेस जसे पालक शिक्षक सांगतील त्याप्रमाणे तुम्ही त्यांना मदत केली तर नक्कीच आपले मुलं जशी राज्यस्तरावर चुणूक दाखवतील ती नक्कीच देश पातळीवर चुणूक दाखवू शकतील आणि आपल्या भडगाव तालुक्याचं नाव हे वरती नेण्याचे नक्कीच प्रयत्न करतील. धन्यवाद.